मंडळी, खमंग आणि महिनाभर कुरकुरीत राहणारा हा पातळ पोह्याचा चिवडा फक्त फराळासाठीच नाही तर इतर वेळेससुद्धा छोट्या भुकेसाठी आपण हा बनवू शकतो. 1 किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण हा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत आणि खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. तर सर्वप्रथम एका जाड बुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करून फक्त अर्धा चमचा, थोडीशी हळद अर्धा चमचा ॲड करून त्यामध्ये पातळ पोहे छानपैकी आधी चाळून घ्यायचे, त्यानंतरच ॲड करायचे आणि त्याला फक्त एक 4 ते 5 मिनटं परतून घ्यायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खाली तवा ठेवायचा आणि त्यावर ते परतून घ्यायचे, म्हणजे पोहे आकसणार नाहीत. आणि दुसरं म्हणजे आपण हळदीमध्ये आणि तेलामध्ये परतून घेतल्यामुळे पोह्याला छान असा कलर येतो. पोहे छान परतून बाजूला काढल्यानंतर एका कढईमध्ये तेल ॲड करून मकई जर आवडत असेल तर तीसुद्धा फ्राय करून ॲड करायची. 1 किलोच्या पोह्यासाठी मी 3 वाटी मकई घेतली होती. तेलामध्ये छानपैकी ती फ्राय करून घ्यायची आणि आपण जे परतून घेतलेले पोहे होते त्यामध्ये ॲड करायची. पोह्यामध्ये ही मकई खाताना खूप छान लागते आणि चिवडा एकदम छान कुरकुरीत असा बनतो, त्यामुळे तुम्ही मकई नक्की ॲड करा. मकई फ्राय करताना काळजी घ्यायची की गॅस हा मीडियम असला पाहिजे. स्लो किंवा हाय फ्लेमवर मकई फ्राय करायची नाही, नाहीतर ती कच्ची राहते. मकई फ्राय करून झाल्यानंतर 1 वाटी शेंगदाणे, हे कच्चे शेंगदाणे आपण या ठिकाणी वापरलेले आहेत आणि त्यालासुद्धा छानपैकी आपण फ्राय करून घ्यायचं. चिवड्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं खूप छान लागतात. अर्धा वाटी खोबरंसुद्धा आपण शेंगदाण्यामध्ये ॲड करून घ्यायचं, कारण दोन्हीलासुद्धा फ्राय व्हायला तेवढाच वेळ लागतो. दोन्ही सामग्री अर्धी फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी फुटाण्याची डाळ, त्यालाच डाळवं असंही म्हणतात, ते ॲड करून घ्यायचं आणि त्यामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा कट करून ॲड करायच्या, म्हणजे त्याचा खमंग आणि तिखटपणा हा आपल्या चिवड्यामध्ये उतरतो. तुम्ही ह्या ठिकाणी मिरची स्किप केली तरीही चालते. जर हा चिवडा महिनाभर टिकवायचा असेल तर तुम्हाला ही सर्व सामग्री खूप व्यवस्थित एक 10 मिनिटापर्यंत फ्राय करावी लागेल. ते छान क्रिस्पी होईपर्यंत आपण त्याला फ्राय करायचं, म्हणजे आपला चिवडा बिलकुलही खराब होणार नाही. मिरची तुम्ही ह्या ठिकाणी स्किपसुद्धा करू शकता. आता ह्याच तेलामध्ये मी एक मोठा चमचा लाल तिखट ॲड करायचं आणि 1 चमचा हळद. ह्या ठिकाणी आपण ऑलरेडी पोह्यामध्ये हळद ॲड केलेली आहे, आपण स्किप केली तरीही चालतो. जर तुमच्याकडे चिवडा मसाला असेल तर तोही ॲड करू शकता किंवा गरम मसाला. ह्या ठिकाणी मी अर्धा चमचा पिठी साखर छान लागते पोह्याच्या चिवड्यामध्ये, नक्की ॲड करून पहा. आणि 1.5 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हिंग ॲड केलं होतं, त्यामुळे सुद्धा पोहे खूप छान खमंग असे बनतात. हे पूर्ण मसाले एक 10 मिनिटापर्यंत छानपैकी फ्राय करून घ्यायचे आणि ही संपूर्ण फोडणी आपण परतून घेतलेल्या पोह्यामध्ये ॲड करायची आणि त्याला हळूवार हाताने मिक्स करायचं. ह्या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं अर्ध लिंबूसुद्धा आपण पिळून ॲड करू शकतो, त्यामुळे चिवडा हा छान चटपटीत लागतो. किंवा काळं मीठ, चाट मसाला असं पण आपण काही ॲड करू शकतो, त्यामुळे चिवडा खाताना खूप छान खमंग लागतो. वरच्या साईडने मला थोडीशी पिठी साखर कमी वाटली म्हणून मी परत थोडीशी ॲड केली होती. साखरेचं आणि मिठाचं प्रमाण आपण एकदा टेस्ट करून बघायचं आणि ॲडजस्ट करायचं. आणि सर्व मसाले एकदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता एकदम खमंग कुरकुरीत असा आपला पातळ पोह्याचा चिवडा म्हणून तयार आहे. हा चिवडा आपण महिनाभर कोणत्याही एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. एकदा छानपैकी मिक्स केल्यानंतर जोपर्यंत पोहे थंड होत नाहीत तोपर्यंत त्याला बाहेरच असं ओपन ठेवायचं आणि नंतर आपण एका हवाबंद डब्यामध्ये त्याला स्टोअर करून ठेवू शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, enjoy.